नमस्कार. मायबोलीच्या सगळ्या रसिक वाचकांना Mitalee जगताप पराडकरचा नमस्कार आणि दिवाळीनिमित्त हार्दिक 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 Shubhechchha. ही दिवाळी तुमच्यासाठी सुख समृद्ध असं सगळं घेऊन येवो. माझ्यासाठी ही दिवाळी खूप स्पेशल आहे. अनायासे आपण दिवाळीनिमित्त भेटतच आहोत, त्यामुळे काही गोष्टी शेअर कराव्याशा वाटतात, बोलाव्याशा वाटतात. स्पेशली त्या सगळ्या कलावंतांसाठी, स्ट्रगलर्ससाठी जे माझ्यासारखे आहेत, त्यांना सांगावंसं वाटतं की सकारात्मक विचार ठेवून तुम्ही कार्य करत राहा, स्ट्रगल करत राहा, आपल्या कामाशी प्रामाणिक राहा, यश तुमच्याजवळ आपण चालत येईल. आणि त्यानिमित्त हेही सांगावंसं वाटतं की ज्या लोकांमुळे, ज्यांच्या पाठिंब्यामुळे आपण पुढे जातो, आपल्यामध्ये एक प्रकारची शक्ती निर्माण येते, आपण कार्य करत राहतो, त्यांना, त्या नात्यांना कितीही यश मिळालं तरी विसरू नका. त्यांचा आशीर्वाद, त्यांची साथ ही नेहमी आपल्याबरोबर ठेवा, एवढंच सांगणं आहे. All the best and love you all.